तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत ध्रुवनगरमध्ये शिवशक्ती कॉलनीमध्ये. लोकेशन आहे आपलं ध्रुवनगरचं मोतीवाला कॉलेजच्या समोर, गंगापूर रोडपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर. आणि या ठिकाणी आहे four B H K row bungalow, जे की तुमची सर्वात जास्त रिक्वायरमेंट होती. या लोकेशनपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये सर्वात प्रथम डीमार्ट आहेत, कॉलेज आहे, जे I T college पण आपल्या प्रोजेक्टपासून फक्त साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. आणि बाकी M I D C, Satpur M I D C सुद्धा आपल्या प्रोजेक्टपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर असणार आहे. हा प्रोजेक्ट आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत सिद्धिविनायक डेव्हलपर्स, श्री सिद्धिविनायक रो बंगलो. या ठिकाणी आपल्याकडे पंचवीसशे स्क्वेअर फीटचा फोर बी एच के बघायला मिळणार आहे. अतिशय उत्तम क्वालिटी आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळते. आज आपण हा सर्व फोर बी एच के बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांना आपल्या प्रोजेक्टची ॲडव्हर्टायझिंग करायची असेल त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. टोटल सहा युनिटचा हा प्रोजेक्ट आहे. सर्व फोर बी एच के आहे. साईज सगळ्यांची सेम आहे, पंचवीसशे स्क्वेअर फीट. आणि आपल्याला उत्तम कलर कॉम्बिनेशनमध्ये हा पूर्ण प्रोजेक्ट बघायला मिळतो, ज्यामध्ये आपण सर्वात प्रथम इथं इलिव्हेशन बघू शकतो. आपल्या प्रोजेक्टच्या समोरच आपल्याला हा सहा मीटर रोड बघायला मिळतोय. कॉलनी एरिया आहे, त्यामुळे आपल्याला बरेचसे बंगलो आणि रो हाऊसेस या पूर्ण एरियामध्ये बघायला मिळतात. आपल्या या फोर बी एच केच्या सुरुवातीला आहे आपली ही पार्किंग. पार्किंगसाठी ते आपल्याला टू वेचा गेट बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर आपली ही पार्किंग साईज बघायला मिळते आपल्याला साडे अकरा फूट बाय पंधरा फूट स्पेशियस पार्किंग आहे. बाकी तुमच्या पार्किंगमध्ये समोरच्या बाजूलाच म्हणजे तुमचा इलिव्हेशनचा पार्ट, ज्या ठिकाणी आपल्याला डोरपुरी टाईल्स इथे लावून दिलेले आहेत. आणि या ठिकाणी आहे आपला मेन डोर. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला हा मेन डोर बघायला मिळतो. तीस एम एमची थिकनेस आपल्याला या दरवाजामध्ये बघायला मिळते. डबल साईड लॅमिनेटेड डोर असणार आहे, आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि पूर्ण फ्रेमिंग डोर आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. तर असं झालं आपला हा मेन डोर. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आहे आपला लिव्हिंग एरिया. साईज खूप मोठी आहे, चांगला स्पेशियस बघायला मिळतोय. म्हणजे जवळपास तुम्हाला साडे अकरा फूट बाय वीस फुटाचा स्पेशियस लिव्हिंग एरिया या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबत एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा देण्यात आलेली आहे.
लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला एक बिग साईज विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला आपल्या या स्पेशियस लिव्हिंग एरियामध्ये बघायला मिळतं. विंडो जर बघितली तर अल्बॉसची फिटिंग आहे, साईडने पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम देखील आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी तुमच्या पूर्ण घरामध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिक फिटिंगमध्ये अँकर आणि पॉलीकॅबच बघायला मिळेल. तर असा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्येच ते आपल्याला जिना प्रोव्हाइड केलेला आहे, जो की आपल्या दोघे बेडरूमकडे जातो. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम. रो हाऊसमध्ये सर्वात प्रथम आणि महत्त्वाची रिक्वायरमेंट असते की टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट हवे. त्याचप्रमाणे आपल्याला या रो हाऊसमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला इंडियन टॉयलेट बघायला मिळतं आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं बाथरूम. पूर्ण घरामध्ये आपल्याला जेवढी पण प्लंबिंग फिटिंग दिसते ना, ही सर्व तुम्हाला जॅगवरची इस्कॉन कंपनीची प्रीमियम फिटिंग बघायला मिळणार आहे. असं झालं तुमचं हे वॉशरूम आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचं किचन. आणि हे आहे तुमचं किचन. साईज तुम्हाला बघायला मिळते साडे अकरा फूट बाय साडे बारा फूट. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला तुमचा हा मेन किचन होता, त्यासोबत आग्नेय कोपऱ्यामध्ये तुमच्या गॅसचा पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. किचनमध्ये समोरच्या बाजूला पूर्णपणे टायलिंग करून दिलेले आहे. एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये मिळणार आहे. आणि बाकी तुमच्या प्लॅटफॉर्म व्यतिरिक्त पण आपल्याला इथे बराचसा स्पेस बघायला मिळेल. या ठिकाणी देखील आपल्याला जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत सर्व पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे फ्रीजसाठी, मिक्सर ओव्हनसाठी आणि त्यासोबत वॉटर प्युरिफायरसाठी सर्वीकडे आपल्याला सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट इथे बघायला मिळतात. असं झालं तुमचं किचन. आणि किचनच्या पुढे असणार आहे आपला ड्राय एरिया. तर हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला डबल प्लंबिंग कनेक्शन बघायला मिळणार आहे आणि त्यासोबत इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला साईडला दिलेलं आहे, म्हणजे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी मोठा ड्राय एरिया मिळतोय, त्यामुळे जास्त यूज तुम्ही या एरियाचा करू शकता. तर असा संपूर्ण आपला ग्राउंडचा परिसर झाला. आता वरती आपले चौघ बेडरूम आहेत, आपल्याला चौघही बघायचे आहेत, त्यामुळे कुठला वेळ वाया न घालवता ते बेडरूम देखील बघूया. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ग्राउंडपासून तर तिसऱ्या मजल्यावर असलेल्या आपल्या टेरेसपर्यंत पूर्ण आर सी सी जिना बघायला मिळणार आहे, ज्याला साईडने रेलिंग बघायला मिळते आणि रायझर आणि फिटिंगसाठी इथे आपल्याला टाईल्स आणि ग्रेनाइट यूज केलेला दिसतो. तर चला बाकी वर देखील बघूया. आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या या प्रोजेक्टच्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आहेत आणि वॉशरूम देखील आहे. त्यातील आपला हा आहे पहिला बेडरूम.
तर हा आहे आपल्या या प्रोजेक्टचा पहिला बेडरूम. साईज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते साडे अकरा फूट बाय साडे बारा फूट. स्पेशियस बेडरूम आहे. जसा हा बेडरूम आहे ना तसेच आपले बाकीचे बेडरूम असणार आहे. यामध्ये आपल्याला सर्व इलेक्ट्रिक पॉईंट जे की आपल्याला बेडरूममध्ये लागतात सर्व काही प्रोव्हाइड केलेले आहे. बाकी तुमच्या या बेडला ॲट इथे बाल्कनी बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी इथे हा टू वेचा फ्रेंच डोर मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पाच फुटाची बाल्कनी बघायला मिळते, ज्यामध्ये आपल्याला फ्लोरिंगमध्ये वुडन फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळतात आणि त्यासोबत तुमच्या स्लॅबमध्ये इथे P V C sheet provide केलेले आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला समोर एसीच्या रेलिंग प्रोव्हाइड केलेले आहे. तर असा झाला आपल्या या प्रोजेक्टचा हा पहिला बेडरूम. आता पुढे काय काय आहे ते देखील बघूया. या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. पण या बेडरूमच्या सुरुवातीला आपल्याला मोठ्या साईजमध्ये बिग साईज वॉशरूम इथे बघायला मिळणार आहे. आणि माझ्या पाठीमागे आहे आपल्या या प्रोजेक्टचा सेकंड बेडरूम. आणि हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते साडे अकरा फूट बाय साडे अकरा फूट. पूर्ण घरामध्ये आपल्याला दोन बाय चारच्या डबल विट्रीफाय फ्लोरिंग प्रोव्हाइड केलेल्या आहेत. शायनी फिनिशमध्ये बघायला मिळतात, जे आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि त्यासोबतच आपल्याला इथे समोरच्या बाजूला एक बिग साईज विंडो देखील बघायला मिळते, सेम एल्बॉसच्या फिटिंग सोबत. तर असं झाला आपला हा फर्स्ट फ्लोअर. आता आपण आपला सेकंड फ्लोअर बघूया. चला आता आलोय आपण आपल्या प्रोजेक्टच्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपल्याला सेम डिझाईन मध्ये दोघे बेडरूम बघायला मिळतात आणि एक वॉशरूम देखील मिळणार आहे. त्यातील आपला हा थर्ड बेडरूम. तर हा आपला तिसरा बेडरूम आहे. साईज सेम आहे, साडे अकरा फूट बाय साडे बारा फूट. सेम सर्व म्हणजे टाईल झाल्या, स्विचेस झाले, स्विच बोर्ड पण आपल्याला डबल बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला या बेडला सुद्धा अटॅच बाल्कनी बघायला मिळते. आणि ही आपली सेकंड बाल्कनी आहे. साईज सेम आहे, पाच फुटाची साईज तुम्हाला या बाल्कनीमध्ये बघायला मिळते. सेम टाईल्स वुडन फिनिशमध्ये आणि त्यासोबतच पी व्ही सी शीट आपल्याला वरती बघायला मिळणार आहे. आणि बाकी तुम्हाला इथे देखील एसीच्या रेलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही आजूबाजूचं लोकेशन बघू शकतात. शंभर टक्के पैकी जवळपास पंच्याहत्तर टक्के रो हाऊसेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
आता आपण आपल्या प्रोजेक्टचा शेवटचा बेडरूम बघूया. या ठिकाणी आहे आपल्या प्रोजेक्टचा शेवटचा बेडरूम आणि या ठिकाणी देखील आपल्याला सेम डिझाईन फ्लोअरची बघायला मिळते. म्हणजे आपला फर्स्ट बेडरूम, सेकंड बेडरूम आणि दोघांच्या मध्ये आपलं हे थर्ड वॉशरूम, ज्यामध्ये आपल्याला इथे देखील सुरुवातीला बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे आणि बाकी या ठिकाणी तुमचं थर्ड वॉशरूम. बाकी आता आपण आपला हा चौथा बेडरूम देखील बघूया. तर हा आहे आपल्या प्रोजेक्टचा शेवटचा बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते अकरा फूट सहा इंच बाय अकरा फूट सहा इंच. फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर सेम डिझाईन बघायला मिळते. बाकी देखील तुम्हाला समोरच्या बाजूला विंडो सेटअप बघायला मिळतं, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला या बेडरूममध्ये देखील बघायला मिळतो. आपल्या प्रत्येक रूममध्ये चांगला प्रकाश बघायला मिळतोय. म्हणजे आपण ग्राउंडपासून आपला या चौथ्या बेडरूममध्ये आलो, ते सेकंड फ्लोअर आलो, प्रकाशाची अडचण तुम्हाला कुठेच जाणवली नसेल. तर असा झाला संपूर्ण आपला हा Row house. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया. चला, आता आलो आपण आपल्या टेरेसवरती, ज्या ठिकाणी आपल्याला इथे ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे. त्यासोबतच केमिकल कोटिंग केलेली आहेत, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी जाणवत नाहीये. बाकी आजूबाजूचा तुम्ही एरिया देखील बघू शकता, बरेचसे रो हाऊसेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि हा आपला बॅक टेरेस आहे. या ठिकाणी आपण वरती बघू शकतो एक हजार लिटरची वॉटर स्टोरेज आपला या ठिकाणी वरती प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला अडीच हजार लिटरची वॉटर स्टोरेज ग्राउंडला बघायला मिळणार आहे. म्हणजे टोटल साडेतीन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज आपल्याला एका रो हाऊससाठी बघायला मिळेल. तर असं झाला संपूर्ण आपला आजचा हा Row house. या रोजच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता बरेचसे झाडं देखील आहेत, म्हणजे आजूबाजूचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी अतिशय उत्तम बघायला मिळणार आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा पंचवीसशे स्क्वेअर फीटचा फोर बी एच के. तर असा होता आपला आजचा हा four B H K row bungalow, जो की आपल्या घेऊन आलेले आहेत सिद्धिविनायक डेव्हलपर्स. आणि हा आहे सिद्धिविनायक रो बंगलो. या ठिकाणी आपल्याकडे पंचवीसशे स्क्वेअर फीटचे four B H K row bungalow available आहे. लोकेशन आहे आपला आजचं ध्रुवनगरला मोतीवाला कॉलेजच्या समोर आणि गंगापूर रोडपासून तर फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. आणि प्राइसिंग जर बघितली तर हा पंचवीसशे स्क्वेअर फीटचा रो बंगलो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह एकसष्ट लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा four B H K row bungalow. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.